Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? आनंदी आहात ना? तर चला मित्रांनो, आज आपण आपल्या घरून आहे ना नाक्यावरती निघालेलो आहे बघा. आणि हा आहे नागजी चौक. मित्रांनो, सकाळचे नऊ वाजून वीस मिनटं झालेले आहे. आणि हा बघा, आता थोडी वर्दळ कमी आहे अजून अजून एकदम खूपच वर्दळ कमी आहे आता सध्या अजून. हे बघा, हे वासुदेव बाबा बघा, वासुदेव बाबा. आणि हा बघा बॉम्बे नाका. बॉम्बे नाक्यावर बघा सर्व वर्दळ कमी बघा, एकदम खूप गर्दी कमी आहे, खूपच वर्दळ कमी आहे. श्रीराम श्रीराम. हे बघा, हे छान हॉटेल, मिसळ मिळते इथे चांगल्यापैकी. हे बघा, जे सी बी चाललंय आपल्या आपल्या कामाला. हे बघा, लोक चालले कामाला, काही मुलं शाळेत चालले बहुतेक, मुलं मुली. सकाळी सर्व धावपळ असते चाकरमान्यांची आणि आपली धावपळ असते नाक्यावर जायची. <laughs> हे बघा, बरेच दुकानं अजून बंद आहे. जवळपास नाशिकमध्ये दहाच्या आसपास उघडतात दुकानं. हा बघा, हा सर्व इंदिरानगर बोगद्याचा परिसर आहे बघा हा. बघा इथं कशी आता वर्दळ चालू झाली बघा. हे बघा, हे रुंगटा शॉपिंग. मित्रांनो, आता काय आजपासून पाच पाचच दिवस दिवाळी राहिलेली आहे, त्यामुळे सर्व आता लगबग चाललेली आहे लोकांची खरेदीची, कोणा दुकानदारांची विक्रीची. आणि मित्रांनो, आता आपला बस नाका दोन चार मिनिटामध्ये नाका आपला येऊन जाईल. हे बघा, हा आला उडान पूल, लेखानगरचा उडान पूल आहे हा.
हा सर्व लेखानगरचा परिसर आहे मित्रांनो. हे बघा इथं हा रसवंतीवाला बघा किती लवकर आला बघा. मित्रांनो नाक्यावर आले आलेले आहे ना आपल्याला सोलमन कंपनीचं भाडं लागलेलं आहे आणि आपल्याला इथून ते कंपनीतून घेऊन आहे ना नाशिक रोडला जायचं आहे बिटकोवरती. तर चला तर मित्रांनो आता आपण सोलमन कंपनीमध्ये ना मटेरियल लोड करण्यासाठी आलेलो आहे बघा इथं. हे बघा आपण इथं आलेलो आहे सोलमन कंपनीमध्ये. हे सर आहे आपण, आमचे सर आहे, <laughs> हे अमरीश सर आहे आणि अविनाश सर आहे. <laughs> आणि आज हो सर हे आपले सर आहे. तर मित्रांनो सोलमन कंपनीमध्ये ना आता आपण आलेलो आहे आणि गाडी लोड होती बघा. तर हा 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 दीपक, हो दीपक आणि आम्ही ते देवगावला गेलो होतो, त्याच्यानंतर आज भेटला इथं आणि हे तर पहिलीच वेळ येत आहे ते.
नमस्कार, लय दिवसांनी भेटले आज आपण यांच्या बरोबर. आज नाशिक रोडची ट्रिप आहे आपली.
तर चला निघूया नाशिक रोडला. ओके तर मित्रांनो बघा आता आपण नाशिक रोडला निघालेलो आहे आणि बघा मस्त किती निसर्ग सौंदर्य बघा, छान झाडी बघा एकदम. आणि आज वेगळीच मजा आहे कारण आपल्याबरोबर दीपक आहे फार दिवसांनी आणि हे दादा आहे <laughs> त्यामुळे वेगळाच आनंद आहे. <laughs> तर चलो मित्रांनो बघा आता हे आंबेडकर नगरची चौफुली आलेली आहे बघा सिग्नल, आणि जरा थोडीशी वर्दळ दिसते बघा आज.
वडाला गावला पोहोचलो आपण.
तर मित्रांनो बघा आता आपण बिटको पॉईंटला आलेलो आहे आपण आणि आता इथून राईट मारून आहे ना आपल्याकडं आपल्याला बिटको हॉस्पिटलकडे जायचं आहे हे मटेरियल सोडायला. मित्रांनो बघा बिटको पॉईंटवरून आहे ना आर्टलरी सेंटरचा रोड हा आणि हे जगप्रसिद्ध मुक्तीधाम मुक्तीधाम बघा इकडं उजव्या साईडला जगप्रसिद्ध मुक्तीधाम. हा रोड सरळ आर्टलरी सेंटरला जातो, देवळाली कॅम्पला जातो, देवळाली कॅम्प, भगूर, विंचूर तिकडे जातो हा रोड. तर मित्रांनो बघा आपण आता इथं आलेलो आहे आणि इथं आहे ना इथं वरती बिल्डिंग आहे ना, या हार्डवेअरच्या वरती कटारी हार्डवेअर त्याच्या वरती आहे ना आपल्याला हे मटेरियल सोडायचं आहे. तर खाली होते बघा आता इथं आपली गाडी.
मित्रांनो, आता आपण नाशिक रोडला तो मटेरियल खाली करून आहे ना सोलमनचं, आणि आता आपण परत आपल्या नाक्यावर निघालेलो आहे. हे बघा, आंबेडकर नगर आलं आहे. आता इथून लेफ्ट मारून आपण सिडकोला जाणार आहे. अं, तर मित्रांनो, आपण आहे ना नाशिक रोडचं ते सोलमन कंपनीचं भाडं सोडून आहे ना नाक्यावर नाक्यावर आलो. त्या लोकांना आहे ना त्यांच्या ऑफिसमध्ये सोडून आहे ना कंपनीमध्ये, आणि आपण नाक्यावर आलेलो आहे. तर मित्रांनो, आपला नाशिक ते नाशिक रोड हा प्रवास कसा वाटला? जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.